अचूक, विश्वसनीय, सडेतोड, निपक्ष.
बदलत्या राजकारणातील घडामोडी पाहता अहमदनगर जिल्ह्यात प्रत्येक विधानसभा मतदारसंघात पक्षापेक्षा कोणत्या गटाचा आमदार असेल यावरच नागरिक चर्चा करताना दिसत आहे. यात पारंपरिक राजकीय पुढारीच आमदार होतील का अथवा तळागाळातील कार्यकर्ता आमदार होईल का याबाबत चांगल्याच राजकीय मैफली रंगल्याचे चित्र आहे. असो, परंतु अहमदनगर विधानसभा मतदारसंघ हा यापूर्वी राजकीय आखाड्यात युतीकडेच शिवसेनेकडे तर आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेसकडे होता. यानंतर महाराष्ट्रातील शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस ही या दोन्ही प्रादेशिक पक्षात दोन गट पडून ते फुटले. यामुळे राज्याच्या राजकारणात नवीनच राजकीय व्यूहरचना पाहायला मिळाली. या घडामोडीत काहींना चांगले दिवस आले तर काहींना अडचणींना तोंड द्यावे लागले. या सर्व घडामोडीत निष्ठावंत कार्यकर्त्यांची पूर्णपणे भांबळ उडाली. असो, आता या घडामोडीत अहमदनगर विधानसभा मतदारसंघ हा महाविकास आघाडीच्या वाटाघाटीत शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी गटाकडे जात आहे. या गटाकडे नगर शहरातून आपल्यालाच उमेदवारी मिळावी यासाठी डॉक्टर अनिल आठरे, युवा नेते अभिषेक कळमकर यांनी मागणी केली आहे. पण या दोन्हीपैकी उमेदवारी कोणाकडे जाते याकडे प्रत्येकजण उत्सुकतेने पाहत आहे.
अचूक, विश्वसनीय, सडेतोड, निपक्ष.